छत्तीसगडराज्यातीलहसदेव जंगलाची होणारी वृक्षतोड थांबवा, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिकृत असे की छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील उदयपूर परिसरातील घाटबऱ्याचे पेट्रोमार जंगल हा आदिवासींचे देवस्थान हसदेव जंगलाचा परिसर असून भारतीय संविधानाच्या 5व्या अनुसूचीमध्ये हे जंगल जैव विविधतेने नटलेले असून या परिसरात कोळसा मुबलक प्रमाणात मिळत असल्यामुळे जंगलातील 92 हेक्टर क्षेत्रात उद्योजक गौतम अदानी यांना कोळसा उत्खननासाठी बेकायदेशीररित्या परवानगी दिली असून 450 पेक्षा जास्त जवान हसदेव जंगलात तैनात यंत्रणाद्वारे जंगलतोड केली जात ती त्वरित थांबवावी. त्यास आमचा महाराष्ट्र राज्य आदिवासी काँग्रेस सेल धुळे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यासह तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करीत आहोत. सदर जंगलतोड न थांबल्यास तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल, जन आंदोलन महाराष्ट्रभर छेडण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. तर यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, नंदुरबार लोकसभा LDM समन्वयक भानुदास गांगुर्डे, धुळे शहर आदिवासी काँग्रेस विजय मोरे, तालुका अध्यक्ष बापू ठाकरे, धुळे ग्रामीण अध्यक्ष एकनाथ ठाकरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
छत्तीसगडचा विषय आहे. हा देव जंगल वृक्षतोड थांबली पाहिजे.
जंगल वाचवला पाहिजे सर.
पाचव्या क्षेत्र, आदिवासी क्षेत्र आहे.
आणि आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचत आहे. काही वृक्षतोड आहे आमच्या भावना शासनापर्यंत कळवत.
पाठवतो भावना.
चांगलं होतात.
हा. आवाज दाखवा.
आज जगाची बेकायदेशीर वृक्षतोड बेकायदेशीर वृक्षतोड छत्तीसगड सरकारचा छत्तीसगड सरकारचा
थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. निषेध असो. निषेध असो.
तिथं छत्तीसगड राज्यातील जे हा जो जंगल आहे तिथं 92 हेक्टर क्षेत्रामध्ये उद्योजक गौतम अदानी यांच्यासाठी 450 पेक्षा जास्त जवान त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत आणि बळाचा वापर करून अवैध वृक्षतोड केली जात आहे. याबद्दल काँग्रेस पक्षातर्फे त्याचा विरोध करण्यात येत आहे. आज आणि उद्या देशभरामध्ये काँग्रेस पक्षाच्या LDM मार्फत आम्ही सर्व जिल्हाधिकारी महोदयांमार्फत, राष्ट्रपती महोदय आणि त्या त्या राज्यातील राज्यपाल महोदयांमार्फत केंद्र शासनाला ही वृक्षतोड थांबवण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत.
आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी आणि महाराष्ट्राचे राज्यपाल जे छत्तीसगडमध्ये अदानी गौतम अदानीला
हसदेव जंगल कोळसा खाणीच्या विकासाच्या नावावर बेकायदेशीर परवानगा कोळसा खाणीसाठी दिलेला आहे, तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. आणि हसदेव जंगल जिथं बेकायदेशीर वृक्षतोड सुरू केलेली आहे, हसदेव हा जंगल आदिवासींचा भावनेचा विषय आहे. तिथला छत्तीसगडचा आदिवासी हसदेव जंगलाला देव मानतो, म्हणून हा भावनेचा प्रश्न आहे आदिवासी समाजाला. आपण पाहिलेलं आहे 20, 21 आणि 22 या जगातला सर्वात मोठी महामारी कोरोना, ही कोरोना या देशातला वृक्षतोड, या जगातले वृक्षतोड कमी झाले असल्यामुळे, ऑक्सिजन कमी असल्यामुळे या देशात महामारी झाली कोरोनासारखी. तशीच या देशात भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि छत्तीसगड की भारतीय जनता पार्टी हसदेव जंगल काटवण्यासाठी म्हणजे जे चुकीचं पाचवी अनुसूची क्षेत्रात छत्तीसगड सरकार येते, छत्तीसगड जंगल येते हसदेव, तरीही बेकायदेशीरपणे आज गौतम अदानीला कोळसा खाणी खदानीसाठी हसदेव तोडून तिथं कोळसा खाणीला बेकायदेशीर परवानगी दिली, ती परवानगी तात्काळ रद्द झाली पाहिजे. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठवतोय. आपकी जय जवाहर.